नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मात वास्तू टिप्सला खूप महत्त्व आहे. घर बांधण्यापासून ते त्यातील वस्तू सजवण्यापर्यंत वास्तूची काळजी घेतली जाते. वास्तुशास्त्रात घरामध्ये काही झाडे लावणे खूप शुभ मानले जाते. घरामध्ये तुळस लावणे खूप फलदायी असल्याचे मानले जाते. तुळशीमध्ये लक्ष्मीचा वास असल्याचेही मानले जाते. हे घरामध्ये लावल्याने सकारात्मक ऊर्जा राहते. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाचे महत्त्व सांगितले आहे. त्यात जितके औषधी गुणधर्म आहेत तितकेच त्याचे धार्मिक महत्त्व सुद्धा आहे. मित्रो, हिंदू घरामध्ये सकाळी आणि संध्याकाळी तुळशीची विधिवत पूजा केली जाते. असे मानले जाते की यामुळे धनलाभ होतो आणि घरात शांती राहते. मान्यतेनुसार तुळशीच्या संदर्भात काही कामे निषिद्ध आहेत. असे केल्याने घरातील शांतता नाहीशी होते. तुळशीच्या रोपाबाबत कोणती काळजी घेतली जावी तेच आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, घरात तुळस लावणे खूप शुभ मानले जाते, पण तुळस वाळली तर ती अशुभ असते. सुखी तुळस कधी घरात ठेवू नये, यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते. तुळस वाळली तर लगेच काढून दुसरी लावावी. मित्रो, वाळलेली तुळस कधीही जाळू नये किंवा फेकूनही देऊ नये, हे अत्यंत अशुभ मानले जाते. तुळशीचे रोप तुम्ही जमिनीत पुरू शकता. मित्रो, तुळशीच्या झाडाची पाने जेव्हा गरज असेल तेव्हाच तोडावी. ही तुळशीची पाने रात्री चुकूनही तोडू नये. मित्रो, तुळशीचे रोप खूप शुभ मानले जाते. यामध्ये साक्षात लक्ष्मीचा वास असतो असेही मानले जाते. त्यामुळे तुळशीचे रोप कधीही पायाखाली येऊ नये हे लक्षात ठेवा. कोणताही पत्ता जमिनीवर पडलेला दिसला तर तो जमिनीत गाडून टाकावा. याशिवाय दररोज तुळशी पूजन करावे. सकाळ संध्याकाळ तुळशीचा दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. तर मित्र, ही होती वाळलेल्या तुळशीचे रोप चुकूनही का जाळू नये याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.